सर्व यावेळेस जातीपातीचं धर्माचं राजकारण न करता विकासाच्या कर्तृत्वाच्या या ठिकाणी माग ही मायबाप जनता उभं राहिली. मी त्या मायबाप जनतेचे कायम शेवटच्या श्वासापर्यंत ऋणात राहील.
ही ऐतिहासिक ऐतिहासिक विजय हा
ऐतिहासिक विजयासाठी सव्वीसाव्या फेरीपर्यंत थांबावं लागेल.
पण विक्रम होतोय, कारण आतापर्यंत परळी विधानसभा मतदारसंघाच्या इतिहासामध्ये किंबहुना रेणापूर विधानसभाच्या मतदारसंघामध्ये ज्या विजयी उमेदवारांनी मतं घेतली त्यामध्ये आताच तुम्ही दुप्पट मतं घेतली, जिथे दहा फेऱ्या आणखी मोजलं बाकी आहे. सोळा फेऱ्या
सोळा सोळा झाले.
मी हे सगळे एकत्र सगळे एकंदरीत
त्र्याऐंशी हजार आहे सोळा नंतर त्र्याऐंशी.
हे सगळा निकाल आतापर्यंत जे दिसतोय नक्कीच एक ऐतिहासिक विजयाकडे वाटचाल आहे. सव्वीसाव्या फेऱ्यानंतर हा विजयाची वाटचाल जी आहे त्याच्यावरती शिक्कामोर्तब होणार आहे.
माझा हात आहे ना, कसं करणार? दोनशेहून अधिक दोनशेहून अधिक सीट जी आहे
ऐतिहासिक.
राज्यामध्ये महायुती
त्या महायुतीच्या राज्यात येत आहेत भाऊ.
राज्यामध्ये महायुतीचा बोलबाला आहे.
मी पहिल्या दिवसापासून प्रचार जसा लागला आपल्या सगळ्याला सांगतो की महायुती सत्तेत येणार, क्लीन स्वीप येणार, हे माझा शब्द आहे, क्लीन स्वीप येणार. आणि आज तो शब्द या ठिकाणी सरस्वती मातेने पूर्ण केला.
विरोधक विरोधक म्हणतात की हा कौल आम्हाला मान्य नाही.
आता हो का, काही जरी केलं तर त्यांना मान्य नाही. आता ही मतमोजणी सुद्धा थांबवा म्हणून हायकोर्टात पिटिशन, मला वाटतं की दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात फक्त परळीच आहे की ज्याची मतमोजणी थांबवा म्हणून पिटिशन हायकोर्टात केलं. याच्यावरून त्यांची मानसिकता बघा, ते सकारात्मक मानसिकतेतून निवडणूक लढण्यासाठी आलेलेच नाही. त्यांना इथं इथल्या मायबाप जनतेचं, इथल्या मातीची, सगळ्याची बदनामी करायची आहे, त्याच्यासाठी आलेले. आणि त्यांची जागा या ठिकाणी पहिल्या चौदा फेरीतच दाखवून दिलेली मायबाप जनतेने.
भाऊ, परळी परळी मतदारसंघात शरद पवार यांनी मोठी ताकद लावली होती तुम्हाला पराभूत करण्यासाठी.
मुख्यमंत्री मुख्यमंत्री भाऊ.
हो, ती ती जी ताकद लावली होती त्याच्यानंतर इथली मायबाप जनता काय करते हे आता तुमच्या लक्षात आलं.
पीएम येऊ द्या, सीएम येऊ द्या.